आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून RPIचे सहयोगी म्हणून उमेदवार म्हणून दिलेले सूर्यकांतजी वाघमारे यांच्या प्रचारार्थ तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, जिल्हा प्रमुख राजू खांडभोर, युवा सेनेचे पश्चिम विभागाचे प्रमुख विश्वजित बारणे, शहर प्रमुख संजय भोईर, तालुका प्रमुख राम सावंत, RPIचे तालुका प्रमुख लक्ष्मण भालेराव, उपस्थित सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी जे या ठिकाणी उपस्थित आहे, आपल्या उमेदवार सिंधुताई परदेशी, प्रेरणाताई परदेशी, आतिश साळवे, कोमल चित्ते, विवेक भांगरे, प्रकाश पठारे, कमलसिंग मस्के, उषा जाधव, कल्पनाताई आखाडे आणि अंकिता काळवीट, उपस्थित सर्व शिवसेना RPIचे सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, उदयजी सामंत यांना ही सभा संपून दुसऱ्या सभेला जायचंय आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही. मी ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस मी लोणावळाकर जनतेला सूर्यकांत वाघमारे आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोललेलो आहे. वाघमारे सारखा एक प्रामाणिक, जनतेसाठी लढणारा भीम चळवळीतील कार्यकर्ता शिवसेना आणि भीमसेना युतीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लोणावळाकर जनतेसाठी दिलेला आहे. या लोणावळ्याच्या नगर परिषदेचा अनुभव असलेला, नगरसेवक ते नगराध्यक्षपद भूषवलेला आणि अखंडपणे गेले अनेक वर्ष सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा एक चांगला कार्यकर्ता आज शिवसेना पक्षाच्या माध्यमातून नगर परिषदेची निवडणूक लढवत आहे. इतर पक्षाचे दोन्ही उमेदवार तपासा, त्यांचं चारित्र्य तपासा, त्यांचं काम तपासा आणि आपल्या सत्सद विवेक बुद्धीला पटेल तर सूर्यकांत वाघमारे सारख्या एका चांगल्या, सच्चा, प्रामाणिक, मनाची श्रीमंती असलेल्या उमेदवाराच्या पाठीमागे सक्षम राहा. लोणावळाकर जनतेला माझं जाहीर आव्हान आहे. मी देखील या परिसरामध्ये जवळपास 12 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. या परिसरामध्ये अर्थकारण मोठ्या प्रमाणावरती चालतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या द्वारे मताचा अधिकार या देशातील गरीबातल्या गरीबाला, श्रीमंतातल्या श्रीमंताला मताचा अधिकार दिलाय. कोणी कोणत्या समाजाचा असू द्या, कोण किती श्रीमंत असू द्या, पण मताचा अधिकार त्याला दिलाय. पण तो मताचा अधिकार विकण्याचं काम, ते पाप मात्र तुम्ही करू नका, एवढं मला जाहीरपणे सांगतो. 5 वर्षानंतर निवडणुका येतात, काही मंडळी या सगळ्या गोष्टी करतात आणि या जनतेवरती अधिराज्य गाजवण्याचं काम पुढचे 5 वर्ष करतात. आणि म्हणून येणारी निवडणूक तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे. राज्याचे मुख्यमंत्री असताना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणीसाठी मोठं गिफ्ट दिलं. लाडक्या बहीण योजना लागू करून गरीबातल्या गरीब बहिणीला अर्थसहाय्य करण्याचं काम केले. एवढ्या योजना लावल्या, एवढ्या योजना केल्या, तर शिंदे साहेबांनी इतक्या मोठ्या संख्येनं राज्यामध्ये सरकार आणलं की काही जण म्हणत होते सरकार येणार नाही, परंतु 200 आकडा पार करण्याचं आश्वासन माननीय शिंदे साहेबांनी दिलं आणि राज्यामध्ये मोठ्या संख्येनं सरकार आलं. मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, ही निवडणूक नेत्याची नाही, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरती नेता मोठा होतो. आणि म्हणून नेत्याने दिलेलं आश्वासन कार्यकर्त्यांच्या प्रती हे सांभाळलं पाहिजे, पाळलं पाहिजे आणि त्या निवडणुकीमध्ये होत नाही. वाघमारे सारखा एक चांगला कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये उभा आहे, मला खात्री आहे. ज्यावेळेस आरक्षण झालं त्यावेळेस मी पहिल्यांदा सांगितलं, वाघमारे साहेब तुम्ही नगराध्यक्ष नक्की होणार, आरक्षण आज पडलेलं आहे. आणि मला विश्वासानं वाटतंय या लोणावळाकर जनता वाघमारे सारखा एक सच्चा मनाचा श्रीमंत माणूस या निवडणुकीमध्ये विजयी करण एवढा मला आत्मविश्वास वाटतो. उदयजी सामंत आज या प्रचाराच्या दरम्यान आलेले, एक तासभर जवळपास रॅलीमध्ये सहभागी झालेले. उदय सामंतजींचा थोडा इतिहास तुम्हाला सांगतो. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावरती सिंधुदुर्ग सारख्या परिसरामध्ये विकास करून या राज्याचं उद्योगमंत्री हातामध्ये घेतल्यानंतर या आपल्या परिसरामध्ये देखील मोठे उद्योग आणण्याचं काम केलं. मावळच्या तळेगाव परिसरामध्ये उद्योग आणण्याचं काम केलं. रसायनीच्या परिसरामध्ये जो माझा मतदार आहे, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतोय, त्या ठिकाणी उद्योग आणण्याचं काम केलंय. इतर देशातली गुंतवणूक आपल्या देशामध्ये कशी येईल त्या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करतात आणि कार्यकर्त्याला बळ देणारा नेता म्हणून शिवसेनेमध्ये त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान सूर्यकांत साहेब तुम्हाला पाठिंबा आणि सहयोग करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं देखील या लोणावळाकर जनतेच्या वतीनं मी देखील स्वागत करतो, अभिनंदन करतो. नक्कीच तुमच्या या सहकार्यातून, आशीर्वादातून उद्याचा 2 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये लोणावळाकर जनता धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून सन्मान्य सूर्यकांत वाघमारे आणि माझे सगळे नगरसेवक हे धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उभे. या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ताकदीने उभी आहे. गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना स्वतंत्रपणे ताकदीने उभी राहिली होती. कार्यकर्त्याला बळ देणार, बाळासाहेबांच्या विचारानं सर्वसामान्य गरीब माणसाला ताकद देणारा शिवसेना पक्ष, त्यांचे नेते, आमचे नेते सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असताना वाघमारे साहेब सारखा एक सच्चा कार्यकर्ता उद्याच्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपण विजय करा. 3 तारखेला निकाल लागेल त्यावेळेस मी आत्ताही सांगतो, सूर्यकांत वाघमारे सारखा एका कार्यदक्ष उमेदवाराला नक्कीच लोणावळ्याची जनता विजय करीन इतका आत्मविश्वास वाटतो. एवढंच या ठिकाणी सांगून आपले सगळ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आदरणीय उदयजी सामंत यांचा आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.